Ambarnath शहरात रस्ता अपघाताचे प्रमाण वाढत असल्याने वाहतूक सुरक्षा जनजागृती निर्माण करण्यासाठी चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. याच अनुषंगाने शालेय जीवनातच वाहतूक नियमांची माहिती मुलांना झाली तर येणारी पिढी ही शिस्तबद्ध वाहतूक प्रिय तयार होईल. या हेतूनं रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत भाऊसाहेब परांजपे विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ आणि शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ एज्युकेशन सोसायटी यांच्या सहकार्याने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ येथील शहर वाहतूक उपशाखा यांच्यामार्फत पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. याच अभियान अंतर्गत आज रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ आणि शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ एज्युकेशन सोसायटी यांच्या सहकार्याने भाऊसाहेब परांजपे विद्यालय येथील डॉक्टर हेडगेवार सभागृहामध्ये विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा अभियानाचे महत्त्व व वाहतुकीचे नियम याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक पोलीस उपायुक्त विजय पोवार, अंबर भरारीचे संस्थापक नगराध्यक्ष सुनील चौधरी, सामाजिक कार्यकर्ते सलीलजी झवेरी, अंबरनाथ बदलापूर शहर वाहतूक प्रमुख पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी वाढत्या अपघाताला आळा बसवण्यासाठी वाहतुकीचे नियम, वाहने चालवत असताना भ्रमणध्वनीचा वापर, मद्यपान इत्यादी गोष्टी करू नये असा मोलाचा संदेश दिला. तसेच विद्यार्थ्यांना वाहतूक नियम न पाळल्याने अपघात कसा घडतो याची चित्रफीत दाखवण्यात आली. या दरम्यान विद्यार्थ्यांनी वाहतूक नियम पाळण्याची शपथसुद्धा घेतली.
मी माझ्या घरातील माझे प्रिय आई बाबा यांना घराबाहेर पडताना वाहन चालवण्याआधी हेल्मेट घालण्याची. परांजपे विद्यालयात आज आपण चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत या शालेय विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेसंबंधित जनजागृती करण्यासाठी आपण इथे आज आपण एक कार्यक्रम घेतला होता. रोटरी क्लब अंबरनाथचे जे रोटरी क्लब आहेत त्या रोटरी क्लबचे सगळं सर्व पदाधिकारी तसेच त्यांचे सदस्य अशा सर्व व्यक्तींनी तसेच आमचे डॉक्टर राठोड साहेब अशा सगळ्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमाकरता इथे आयोजन करून आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि त्या अंतर्गत आम्ही या लहान छोट्या छोट्या विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षा रस्ता सुरक्षा संबंधी जे आपल्याला जे काही हेल्मेट वापरायचे आहेत किंवा आपल्याला सीट बेल्ट लावायचे आहेत, मोबाईलवर बोलायचं नाहीये आणि दारू पिऊन गाड्या वाहने चालवायची नाहीत, ही जनजागृती त्यांच्या पालकांपर्यंत त्यांनी पोहोचवावी आणि त्यांना त्यांनी भावनिक आवाहन करावे की आई बाबा तुम्ही आम्हाला हवे आहात, तुम्ही रस्त्यावर तुम्ही जाताना, कामावर जाताना कृपा करून हेल्मेट घाला, सीट बेल्ट लावा. आम्हाला संध्याकाळी तुम्ही परत आलेले पाहायचे आहेत. आमच्यासाठी तुम्ही खूप प्राणप्रिय आहात. असा संदेश ह्या विद्यार्थ्यांमार्फत आपण त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केला आहे. आणि मला खात्री आहे, या विद्यार्थ्यांनी ते शांतपणे ऐकल्यामुळे आणि त्यांच्यापर्यंत त्या भावना पोहोचल्यामुळे हा संदेश नक्की त्यांच्या पालकापर्यंत पोहोचेल. आणि या जनजागृती मोहिमेसाठी जे आपण इथे उपस्थित राहून आपण जो कार्यक्रम आयोजित केला, त्याला आपण शंभर टक्के यशस्वीरित्या आपण यशस्वी झाला असं म्हणू शकतो.
Rotary Club of Ambernath East आणि शहर वाहतूक शाखा अंबरनाथ बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज परांजपे हायस्कूलमध्ये जनजागृती रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी करण्यात आली. रोटरीचे सगळे सदस्य, मार्गदर्शक सुनीलजी चौधरी असतील, रोटेरियन अध्यक्ष राणे साहेब असतील, सेक्रेटरी विक्रम राठोड असतील, प्रकाश बाफना असतील, आमचे हर्षलजी भोसले असतील आणि सगळे रोटेरियन्स बंधू, विद्याजी सातपुते मॅडम असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन लाभलं. शाळेने खूप चांगलं सहकार्य केलं आणि Rotary Club of Ambernath East नेहमीच असे जनजागृतीचे कार्यक्रम, समाजासाठी जे उपयोगाचे कार्यक्रम असतात, असे रोटरी नेहमीच या अंबरनाथ शहरात ऑर्गनाईज करत असते. मी आजगावकर सरांचं आणि त्यांच्या टीमचं खरंच स्वागत करेल, त्यांना धन्यवाद देईल की अशा पद्धतीचे जनजागृतीचे कार्यक्रम ते या माध्यमातून करत असतात. नाही तर पोलीस म्हटले की दंड देणे, गाड्या पकडणे अशाच पद्धतीचं काम करत असतात, परंतु लोकांमध्ये मिसळून, मुलांमध्ये मिसळून रोटरी आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून हे इतकी चांगली काम ह्या अंबरनाथमध्ये करत असतात, त्यांचं खरंच मी धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारची समाजोपयोगी कामं Rotary Club of Ambernath East आमच्या माध्यमातून आम्ही डिपार्टमेंट असेल, रस्ता सुरक्षा अभियान असेल किंवा आणखी सामाजिक काही कामं असतील, ही आम्ही या ठिकाणी नेहमी करत राहू, अशी मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो.
यावेळी अमर राणे, विक्रमसिंग राठोड, प्रकल्प प्रमुख रोटरियन डॉक्टर गणेश राठोड, सहाय्यक पोलीस उपायुक्त विजय पोवार, अंबर भरारीचे संस्थापक सुनील चौधरी, सामाजिक कार्यकर्ते सलील झवेरी, पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर, सर्व पोलीस कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक, पत्रकार उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.